नमस्कार, मी कमलाकर गोपने, अल्विरॉन ऑर्गॅनिक प्रतिनिधी.
नमस्कार.
आज आपण बारलंड येथे एका केळीच्या प्लॉटवरती आलो आहे. तर त्यांनी केळीच्या प्लॉटला आपल्या अल्विरॉन ऑर्गॅनिकचे प्रोडक्ट कशा पद्धतीने वापरले ते आपण प्रथमतः तुमची ओळख सांगा.
अतुल रामचंद्र नवले, मुक्काम पोस्ट बारोनी, तालुका माढा, जिल्हा सोलापूर.
तर हा केळीचा जे प्लॉट आहे, किती एकराचा प्लॉट आहे?
दीड एकराचा प्लॉट आहे.
दीड एकराचा. तर ह्यासाठी आपण सुरुवातीला काय वापरलं? आपण
किपवान सॉइल मॅट.
किपनच्या किपनच्या आपण ड्रेसिंग घेतलेले आहे, बरोबर.
हां,
त्यानंतर आपण फंगो प्लसचं फंगो प्लसची ड्रेसिंग आणि वरनं फवारण्यासाठी काय वापरलं?
फंगो प्लस, कॅल्शिबो सुप्रीमो, फंगो.
फवारण्यासाठी कॅल्शियम आणि सुप्रीमो वापरलं आहे.
हां,
बरं, आता हे जे प्लॉट किती दिवसाचा प्लॉट आहे?
ही नव्वद दिवसाचा प्लॉट आहे.
नव्वद दिवसाचा. बरं, हे आपली टेक्नॉलॉजी वापरून किती दिवस झाले?
साठ दिवस झाला.
साठ दिवस. तर हे वापरण्याच्या अगोदर प्लॉट कसा होता?
आज जागेवर थांबलेला होता, मुळे चालत नव्हती.
थांब, मुळी चालत नव्हती.
हम्म.
तेव्हा आपण किपण सोडल्यामुळं मुळीची बी चांगल्या पद्धतीने ग्रोथ झाली, बरोबर.
हां, ग्रोथ चांगली वाढायला लागली, मुळे चांगली चालायला लागली.
बरं, ह्याला फवारणी किती झाली? ते
चार झाल्या त्या.
ते कॅल्शियम सुप्रीमो आणि फंगोच्या एक हे चार फवारणी झाली ते.
हां, दर दहा दर दहा दिवसाला फवारणी घेत.
बरं, ह्याच्यामुळे तुम्हाला काय वाटतं आपली ही टेक्नॉलॉजी वापरल्यानंतर?
एकदम समाधान वाटत.
बरं, ह्याच्या अगोदर तुमचा प्लॉट म्हणजे थांबलेला होता पूर्ण.
थांबलेला होता.
बरं,
वापरण्याच्या अगोदर एका महिन्याचा प्लॉट होता, त्या एका महिन्याच्या प्लॉट किती हाईट उंची होती?
एक फुटाची उंची होती.
एक फुटाची.
हां,
आणि आता वाप साठ दिवस झाले वापरून, तर साधारण आज साडेपाच पाच फुटापर्यंत उंची आहे
पाच साडेपाच फुटापर्यंत उंची आहे.
उंची
उंची आहे. तुम्ही बघू शकताय बुंद्याची साईज पाच तीन महिन्यामध्ये केळीचा प्लॉट साडेपाच फुटापर्यंत गेलेला आहे.
बुंदा बघा, बुंदा बुंदी साईज पण बघू शकता.
पानाची कॅनोपी, बुंद्याची साईज, पुन्हा त्याच्यानंतर मातीतील भुसभुशीत पाना.
प्लॉट वापसा कंडिशनला आहे, म्हणजे प्लॉट वापसा कंडिशन असते त्यामुळं अपटेक पण फास्ट झालेलं आहे.
फर्स्ट आहे. हा,
बरं, ह्याच्या अगोदर पण तुमचा पाठीमागच्या वर्षी पण केळीचा प्लॉट होता, उन्हाळ्यातच होता, तर अशा पद्धतीने वाढ झाली होती का?
नाही नाही, अशा पद्धतीने नव्हती. पावसाळा चालू झाल्याच्या नंतरच वाढ चालू झाली. उन्हाळ्यात पूर्ण स्टॉप झालेली होती.
मग ही टेक्नॉलॉजी शंभर टक्के काम केलं आहे.
शंभर टक्के काम केले आणि समाधान बी आहे केले.
इतर आपल्या भागातले काही शेतकरी बांधव आहेत, केळी बांधव आहेत, त्यांना तुमचा काय सल्ला असेल?
ही टेक्नॉलॉजी वापर वापरून बघावी एकदा. आम्हाला तर प- शंभर टक्के रिझल्ट मिळाले आहे. त्यांनी खात्रीशीर वापरावं आणि शंभर टक्के रिझल्ट मिळवून घ्यावा त्यांनी.
तुम आता हे हे पण शेतकरी दादा आहेत तुमच्या शेजारचे, त्यांचं काय म्हणणं आहे?
हा टेक्नॉलॉजी चांगली आहे. <clears throat> पहिले आम्ही वापरत होतो तर खर्च जास्त होत होता आमचा.
हां
पण ही उन्हाळ्यात प्लॉट आमचे, उन्हाळ्यातील प्लॉट आमचे असे पाऊस अं, जून महिन्यापर्यंत असेच राहायचे.
हां हां हां
मग तिथूनच मग अं, वाढा चालू व्हायचे.
ओके.
मग येण लेट व्हायची, भावात परत फ- सापडत नव्हता प्लॉट.
म्हणजे आता उन्हाळ्याचे दिवस असून सुद्धा एक नंबर कंडिशनमध्ये आहे तशी ग्रोथ झालेली आहे.
हां
ठीक.
तुमचा पण केळीचा प्लॉट आहे, तुम्ही पण केळीच्या प्लॉटला वापरलेले औषध,
हां.
वापरलेलं आहे.
बरोबर आहे. तर धन्यवाद तुम्ही आमच्या कंपनीला मुलाखत दिल्याबद्दल.